Audio Jungle. Audio Jungle.
कैलासनगर मराठी शाळा क्रमांक 1 आणि तमिळ शाळा क्रमांक 11च्या नवीन इमारतीच्या कामाचे भूमिपूजन. अखेर माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या अथक पाठपुराव्याला मिळाले यश. अंबरनाथ नगर परिषदेच्या हद्दीतील असणाऱ्या कैलासनगर येथील मराठी शाळा क्रमांक 1 आणि स्वामीनगर शास्त्रीनगर येथील तमिळ शाळा क्रमांक 11 या दोन्ही शाळेची अतिशय बिकट परिस्थिती होऊन शाळेची दुरवस्था झाली होती. या शाळेच्या छतावरील कौले तुटल्याने पावसाचे पाणी शाळेतील विद्यार्थ्यांच्या अंगावर पडायचे आणि त्यातच विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायला लागायचे. तर शाळेच्या भिंतींना तडे, शौचालयाची दुरवस्था अशा विविध त्रासाला विद्यार्थ्यांना सामोरे जावे लागत होते. ही बाब अंबरनाथ नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनासह शासन स्तरावर पाठपुरावा करण्यास सुरुवात केली. गेल्या 10 वर्षांच्या पाठपुराव्यानंतर कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या विशेष प्रयत्नातून शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण अनुदानातून 9 कोटी रुपयांचा निधीतून कैलासनगर येथील मराठी शाळा क्रमांक 1 आणि स्वामीनगर शास्त्रीनगर येथील तमिळ शाळा क्रमांक 11 या दोन्ही शाळेच्या नवीन इमारतीच्या कामाला मंजुरी मिळाली आणि माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या अथक पाठपुराव्याला अखेर यश मिळाले. शाळेच्या इमारतीच्या कामाचा भूमिपूजन सोहळा शुक्रवारी आयोजित करण्यात आला होता. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्यासह शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, स्थानिक नागरिक व पत्रकारांच्या हस्ते श्रीफल फोडून इमारतीच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. G+1 अशी इमारत शाळेच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या जागेत सर्व मूलभूत सोयी सुविधा असलेली सुसज्ज अशी इमारत उभारण्यात येणार असून सध्या जुनी शाळा आहे त्या ठिकाणी सुसज्ज असे खेळाचे मैदान देखील तयार करण्यात येणार असल्याचे अब्दुलभाई शेख यांनी सांगितले. या प्रसंगी बांधकाम विभागाचे राजेश तडवी, युवा सेनेचे महेश चव्हाण, रोहित चलवादी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, शिक्षक व स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
ही शाळा आता जे शिक्षकांनी माहिती दिली, साधारणतः 1924 पासून ही शाळा स्थापन झालेली आहे. हे 100रावं वर्ष होतं. मागील कित्येक वर्षापासून आम्ही या शाळेचा पाठपुरवठा करत असतो आणि इथं आता शासनाने वैशिष्ट्यपूर्ण अनुदान त्याच्यातून 9 कोटी रुपये या प्रोजेक्टला बहाल केलेले आहेत. यामध्ये नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत रसाळ साहेब यांनी मोलाचं सहकार्य दिलेलं आहे आणि डॉक्टर बालाजी किनीकर, आपले आमदार आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरवठा करून हे फंड मंजूर करून घेतलेले आहे आणि ते एक भव्य दिव्य G+1ची शाळा उभी राहणार आहे. त्याच्यामध्ये सर्व सुखसुविधा असणार आहे आणि या शाळेमध्येच जी स्वामीनगरमध्ये माझ्या वार्डामध्ये जी तमिळ शाळा होती, ते विभागात असल्या कारणाने तिकडे लहान पोरांवरती योग्य प्रकारे शिक्षणामध्ये अडथळा येत होता, तरी ती शाळा पण या इमारतीमध्ये शिफ्ट करणार आहे.
खरंच परिस्थिती बिकट आहे. ही शाळा जर 1924 म्हणजे 100 वर्षे पूर्ण होत आहेत, त्यामुळे आणि कोरोना असल्यामुळे ही अशी परिस्थिती झालेली आहे आणि त्यामुळे नगरपालिका आता बांधण्यासाठी 2 वर्षापासून प्रयत्न करत आहेत आणि आता जी इमारत मिळणार आहे आम्हाला खरोखर चांगली मिळणार आहे आणि त्यामुळे इथून पुढे शाळेची प्रगती होत जाईल. तर गेल्या वर्षी अशी पटसंख्या थोडी कमी होत चाललेली आहे. यावर्षी आम्ही पालकांना सांगितलं की या ठिकाणी ही इमारत होणार आहे, त्यामुळे ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा जवळ दुप्पट ॲडमिशन या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि अंबरनाथमध्ये इतर शाळेपेक्षा जास्त प्रवेश या शाळेमध्ये झाला आहे. कशामुळे? तर यावरती इमारत बांधणार आहे या आशेवरती आम्ही लोकांना प्रचार केला, लोकांना सांगितल्यामुळे झालेलं आहे आणि नवीन इमारत या ठिकाणी होणार आहे. आता सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 1+1 या ठिकाणी 1 नंबर शाळा क्रमांक 1 कैलासनगर आणि स्वामीनगर शाळा क्रमांक 11 या दोन इमारती, दोन शाळांची एकच इमारत होणार आहे, 1+1 होणार आहे. या ठिकाणी 20 रूम आहेत. या ठिकाणी सेपरेट तुम्हाला ऑफिस रूम मिळेल, मोठा हॉल मिळेल, या ठिकाणी कॉम्प्युटर रूम मिळेल, या ठिकाणी लॅब मिळेल, लॅबोरेटरी असेल असं आणि त्याबरोबर खेळाचं मैदानही उपलब्ध मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी अंबरनाथमध्ये एक सुसज्ज अशी नवीन खाजगी शाळा एक प्रतिस्पर्धात्मक इमारत मिळणार आहे आणि या ठिकाणी गोरगरीब मुलाच्या भविष्यासाठी एक चांगला पर्याय माननीय नगरसेवक अब्दुलभाई शेख आणि त्या ठिकाणी स्थानिक आपले प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन, नगरपालिका अधिकारी यांच्या प्रयत्नाने स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या बहुमूल्य सहकार्यामुळे, खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रयत्नामुळे ही आम्हाला सुसज्ज अशी इमारत मिळणार आहे आणि या नक्कीच आपल्या गोरगरीब मुलांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे.